नमस्कार, मी उज्ज्वला बैसाने. येस मराठी न्यूजमध्ये आपलं स्वागत. आता पाहूया एक स्पेशल रिपोर्ट.
मराठा हायस्कूलच्या प्रांगणात जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा प्रशासन विभाग, जिल्हा क्रीडा कार्यालय नाशिक, मराठा विद्या प्रसारक समाज संस्था नाशिक, पतंजली योग समिती, नाशिक जिल्हा योग असोसिएशन यांचे संयुक्त विद्यमानाने मराठा हायस्कूलच्या प्रांगणात KTHM महाविद्यालय व मराठा हायस्कूल नाशिक यांच्या संयुक्त नियोजनाने जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी व्यासपीठावर मराठा विद्या प्रसारक सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन बाबुराव ठाकरे, संचालक ॲडव्होकेट संदीप गुळवे, माध्यमिक शिक्षण अधिकारी प्रोफेसर डॉक्टर भास्करराव ढोके, प्राचार्य डॉक्टर RD Darekar, doctor CS Borse, प्राचार्य MB Narwade, doctor Dilip Derle, MB Mogal, advocate Prabhakar Kharote, Meghraj Gamne, Suresh Shinde, Rahul Tidke, Maratha हायस्कूलच्या मुख्याध्यापिका कल्पना वारुंगसे, उपमुख्याध्यापक रंगनाथ उगले, पर्यवेक्षक राजेंद्र शेळके, शंकर कोतवाल व रामनाथ रायते उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. यानंतर योग प्रात्यक्षिकांचे सादरीकरण सर्व उपस्थित शिक्षक बंधू भगिनी, विद्यार्थी यांनी केले. तसेच मराठी हायस्कूलचे विद्यार्थिनी अनन्या पाटील हिने रिदमिक योगा देखील सादर केला. सर्व मान्यवरांचे पुस्तक व गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे सुंदर असे नियोजन मराठा हायस्कूलमधील क्रीडा विभागाने केलेले होते. आजच्या कार्यक्रमासाठी मराठा विद्याप्रसारक प्रांगणातील प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षक बंधू भगिनी, विद्यार्थी तसेच NCC cadet मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन बाबुराव ठाकरे यांनी योग दिनाच्या शुभेच्छा दिल्या. प्रत्येक वर्षी 21 जून रोजी जागतिक योग दिन साजरा केला जातो. हा दिवस संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. या निमित्ताने कोट्यवधी लोक एकत्रितरित्या योग करून निरोगी राहण्याचा आणि शांततेचा संदेश देतात, असे ते आपल्या मनोगतात म्हणाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयात ज्येष्ठ क्रीडा शिक्षिका मंगला शिंदे यांनी केले. तसेच योग प्रात्यक्षिकांचे सुंदर असे सादरीकरण पतंजली योग समितीचे ॲडव्होकेट खरोटे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विद्यालयातील क्रीडा शिक्षकांनी विशेष अशी मेहनत घेतली. आजच्या कार्यक्रमासाठी सुंदर असे फलकलेखन विद्यालयातील कला शिक्षक जगदीश डिंगे, केशव खताळे यांनी केले. सदर कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक बंधू भगिनी व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. बातमी सौजन्य संतोष कथार सर, दिंडोरी.
अशा प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी येस मराठी न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा येस मराठी न्यूज.